धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदयांनी अत्यंत चांगलं असं उत्तर दिलं आहे, परंतु आमच्या ही उल्हास नदी जी आहे, कोकण विभागातील सगळ्यात महत्त्वाची नदी उल्हास नदी, जी संपूर्ण पाणीपुरवठा मुंबईला करत असते, या उल्हास नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जलप्रदूषण होत आहे. केमिकलचं पाणी सोडलं जात आहे. अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर या भागातील सगळ्या इंडस्ट्रीचं पाणी त्यामुळे सोडलं जातं. नदीमध्ये नाल्याचं पाणी सोडलं जातं, मानवी विष्ठा, गटारीचं पाणी सोडलं जातं. त्यामुळं जे पाणी आपण पित आहोत त्या पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये प्रदूषण होतं. त्या ठिकाणी दरवर्षी मंत्री महोदय जलपर्णीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होत आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
त्याचबरोबर उल्हासनगर भागातली वालधुनी नदी आहे, ती वालधुनी नदी ही नष्ट होण्याच्या मार्गावर, कारण त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचं पाणी सोडलं जातं. तर या दोन्ही नद्यांचं संवर्धन होण्यासाठी आपण योग्य ती कारवाई करणार का?
माननीय मंत्री महोदय.
हो सभापती महोदय, योग्य आणि उचित कारवाई करण्यात येईल. 56 प्रदूषित स्ट्रेचेस आहेत नद्यांचे, त्याच्या बैठका मी ऑलरेडी घेतलेल्या आहेत. या सर्व येणाऱ्या काळामध्ये 56 नद्यांचं वर्गीकरण करून विभागवाईज करून त्या विभागात जाऊन त्याची बैठक घेऊन त्याचं एक्झॅक्ट काय प्रोग्राम असावा ह्याच्या संदर्भातलं प्लॅनिंग आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच त्याच्यासाठी आम्हाला केंद्र शासनाची मदत लागेल, राज्य शासनाची मदत लागेल, त्याला निधी लागेल. आणि निधी हा जो ज्या संस्थांना आपण देतो त्या संस्थांनी फास्ट काम नाही केलं तर त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये नियमामध्ये सुद्धा आम्हाला थोडे अधिकार वाढवण्याच्या दृष्टीनेच आम्ही एक टास्क फोर्स आणि कॉन्सेप्ट नोट तयार करतोय. त्याला काय जे काय आम्ही नामकरण करू, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडेच लवकरच ती गोष्ट सबमिट करून आम्ही एक नदी पुनर्जीवनाचा महाराष्ट्राचा एक आदर्श कार्यक्रम हातात घेण्याचा आमचा मानस आहे.
एकनाथ.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.